जनतेचा कौल अनपेक्षित संदेश पारकर जनतेचा कौल मला मान्य आहे परंतु जनतेचा कौल मला अनपेक्षितच आहे असं संदेश पारकर यांनी सांगितलं या निवडणुकीत पैशांचा वापर झाला मतदारांची किंमत ठरवली गेली सर्वसामान्य जनताविरुद्ध पैसा अशी निवडणूक झाली तात्पुरत्या फायद्याकडे जनमत दिसून आलं महायुतीची एक वेगळीच लाट संपूर्ण महाराष्ट्रात दिसून आली त्याचा मोठा फटका बसला परंतु तरीही मी कडवी झुंज दिली त्याकरिता मला सहाय्य करणाऱ्या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि आता जनतेचेही मी आभार मानतो असे सांगत संदेश पारकर यांनी निकालानंतर सर्वांचे आभार मानले खर तर मी आ, सर्व मतदारांचं आभार विजेत्याचं अभिनंदन तर एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक महायुतीची लाट या सगळ्या निकालामध्ये त्या ठिकाणी दिसली आणि जो काही जनतेचा कौल जो मिळालेला हा अनपेक्षित आहे आणि जवळजवळ पन्नास हजार मतदारांनी त्या ठिकाणी मला मतदान केलं आणि जो कौल आहे जनतेचा जो कौल आहे हा जनतेचा कौल त्या ठिकाणी मला मान्य आहे पण माझी जी जबाबदारी आहे ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला त्या लोकांना त्या ठिकाणी न्याय देणं त्यांच्या प्रश्नांवर त्या ठिकाणी भूमिका जबाबदारीने घेणं ती भूमिका सातत्यानं मी घेईन आणि सगळ्याच या मतदारसंघातल्या सगळ्या प्रश्नांची मी त्या ठिकाणी लढण्याचा माझा प्रयत्न राहील तर आज या सगळ्या निकालानंतर जी संपूर्ण महागाई आहे जी बेरोजगारी आहे हे प्रश्न जे आहेत आणि ज्यांच्या हातामध्ये गेली अनेक वर्ष सत्ता आहेत त्यांनाच परत जनतेनं दिलेला कौल ही म्हणजे आश्चर्यकारक संपूर्ण निकाल आहे अनपेक्षित निकाल आहे आणि म्हणून मतदार याच्याकडे कशा पद्धतीनं पाहतात या सगळ्या निकालाकडे हा सुद्धा एक माझ्यासारख्या कार्यकर्ता नेत्यावर किंवा लोकप्रतिनिधीवर एक प्रश्न माझ्यासमोर निर्माण झालेला आहे की अशा पद्धतीचा कारभार असताना सुद्धा पुन्हा एकदा परत सत्ता त्याच लोकांकडे त्या ठिकाणी त्या ठिकाणी पद देणं हा निकाल एक अनपेक्षित आहे आणि मला त्या ठिकाणी उमेदवारी जी मिळाली त्याच्यामध्ये फार थोडा वेळ मला मिळाला फार कमी वेळ मिळाला आणि त्याचबरोबर पैशाचा सुद्धा आमप वापर या सगळ्या निवडणुकीमध्ये झाला जे मुंबईचे मतदार हे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आणले गेले प्रत्येक मतदाराचं त्या ठिकाणी पैशाचं वाटप झालं त्याची किंमत ठरवली गेली आणि ही निवडणूक म्हणजे विरुद्ध प्रचंड पैसा अशा पद्धतीची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये जनतेचा जो कौल आहे हा कौल या सगळ्या म्हणजे प्रचंड पैसा असेल महागाई असेल बेकारी असेल हे सगळे मुद्दे सगळे बाजूला ठेवून कुठंतरी तात्पुरत्या फायद्याकडे जनमत किंवा मतदारांचा कौल त्या ठिकाणी राहिला आणि एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळी लाट सगळेजवळ निवडणुकीचे निकाल आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेतले संदेश पालकांनाच पराभव नाही वैभव नाईकांचा पराभव किंवा महाराष्ट्रातल्या अनेक बड्या नेत्यांचा पराभव या निवडणुकीमध्ये झाला आणि एक वेगळा कौल महायुतीला त्या ठिकाणी महायुतीची एक लाट संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये दिसली आणि म्हणून कुठंतरी हा सगळा फटका किंवा हा जो सगळा जो निर्णय त्या ठिकाणी अनपेक्षित निर्णय या सगळ्या मतदारसंघामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आलेला आहे पण तरी सुद्धा ही लढाई होती एक आव्हान होतं दगड आव्हान होतं आणि त्या लढाईला मी सामोरं गेलो आणि माझ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा शिवसेना असेल महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी फार मोठी मेहनत या निवडणुकीच्या निमित्तानं घेतली आणि म्हणून त्या कार्यकर्त्यांचा सुद्धा मनापासून त्या निमित्तानं मी त्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो जनतेचे आभार मानतो मतदारांचे आभार मानतो आणि ही निवडणूक किंवा ही लढाई ही संपलेली नाही अजूनही पुढच्या काळामध्ये ही लढाई तश चांगल्या पद्धतीनं लढली जाईल आणि शेवट जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत ही निवडणूक ही लढाई ही लढली जाईल